छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण भारत देश कारगिल युद्धामध्ये शहीद जवानांना श्रद्धांजली देत आहे. देशाला हादरून टाकणारे हे युद्ध होतंय. या युद्धामध्ये भारत देशाचे अनेक जवान शहीद झाले. या कारगिल युद्धास आज पंचवीस वर्ष होत आहे. हे युद्ध काही जवानांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. यातच नाशिक शहरातील समाधान देवनंद पवार हे एकोणीसशे शहाण्णवमध्ये लष्कर दलात भरती झाले होते. माझी पहिली पोस्टिंग कलकत्ता येथे झाली होती. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये श्रीनगरमध्ये पाठवण्यात आलं. यामध्ये मास्को हेली, मास्को घाटी, हेल्मेट पोस्ट, दास कारगिल येथे कामगिरी बजावली आहे. तेथे आम्ही तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक घुसखोरी करणाऱ्यांना परत पाठवलं आणि त्यातच आम्ही मोठ्या संघर्षानं कारगिल युद्ध जिंकलं. त्याबद्दल मला भारतीय लष्करातर्फे O P Vijay, O P operation medal देऊन गौरवण्यात आलंय. ही सगळी कामगिरी पाहता पोलीस खात्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांच्यातर्फे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कारगिल विजय दिवस. शहीद जवानांना माझा शतशत प्रणाम. माझे नाव समाधान पवार. मी सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये लष्कर दलात भरती झालो. माझी पहिली पोस्टिंग कलकत्ता येथे झाली. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कलकत्ता येथून आम्ही जवानांना श्रीनगर द्रास येथे नियुक्त करण्यात आले. आम्ही लष्करी कंपनी सह द्रासमध्ये पोहोचलो. त्यानंतर मास्कोली मास्को घाटी एलिमेंट पोस्ट येथे कामगिरी बजावली. येथे आम्ही तिन्ही तीन महिन्याचा कालावधी आणि घुसखोरी करणाऱ्यांना परत पाठवले. त्यात आम्ही कारगिल युद्ध जिंकले. त्याबद्दल मला भारतीय लष्करातर्फे O P Vijay, O P operation medal देऊन गौरव करण्यात आला. तसेच आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कारगिल युद्धास पंचवीस वर्षे पूर्ण होत असल्याने मान मा माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर स कड सर यांनी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्यातर्फे शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन विशेष सत्कार करून गौरवण्यात आला. जय हिंद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.